कथेचे नाव आहे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर केली मस्ती. नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील. रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खूपच मादक आणि खूपच मस्त एकदम रोमॅन्टिक कथा सांगणार आहे. ही कथा तेव्हाची आहे ज्यावेळेला मी 10वीच्या वर्गामध्ये शिकत होतो. शाळा संपली आणि आम्ही सर्व पोरं घराकडे निघालो. घराकडे निघालो असता रस्त्यामध्ये एक महिला खाली बसलेली मला दिसली. मी माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे तिच्याजवळ गेलो आणि तिला विचारलं, मावशी काय झालं आहे, काही अडचण आहे का? कारण माझ्या आईवडिलांच्या शिकवणीप्रमाणे गरजवंत लोकांना मदत कशी करावी हे मला माहीत होते. मग मी हळूच त्या स्त्रीला विचारलं असता तिने एक वेळ माझ्याकडे पाहिले आणि मला म्हणाली, तुला सांगून काय उपयोग होणार, माझं जे दुःख आहे ते तू कमी करू शकणार नाहीस. मग मी म्हणालो, एकदा सांगून तरी पहा, जर माझ्याच्याने काही नाही करता आले तर मी नक्कीच काहीतरी करेन. परंतु ती महिला आणखीनसुद्धा शांतच होती. मग मी तिला परत एक वेळा तोच प्रश्न केला. माझ्यासोबत असलेले माझे मित्र केव्हाच पुढे निघून गेले होते आणि आज माझ्या घरी कोणीच नव्हतं. घरचे सगळे लोक शेताकडे कामाला गेले होते. मी घरी उशिरापर्यंत पोहोचलो किंवा लवकर पोहोचलो, मला विचारणारं कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे मी एकदम बिनधास्त होतो. मित्रांनो, मग असं घडलं की ती स्त्री मला म्हणाली, तुला सांगायचं म्हणजे अगोदर तर मला खूप भूक लागली आहे, तू मला काही खायला देऊ शकतोस का ते अगोदर सांग. त्याच्यानंतर माझ्या अनेक अडचणी आहेत, मला फक्त आता भूक लागली आहे, तू मला जेवणाची सोय करून दे. मला भीक मागायची खूप लाज वाटते. सकाळपासून या रस्त्याच्या कडेला मी बसले आहे, परंतु आत्तापर्यंत मला कोणीच काही विचारलं नाही. लोक येतात जातात, परंतु कोणाला काहीच देणं घेणं नाही. आपण समाजामध्ये राहतो तर समाजाचंसुद्धा आपण काहीतरी देणं घेणं लागतो. ही गोष्ट मला चांगल्या प्रकारे माहीत होती. म्हणून मी तिला म्हणालो, मावशी माझ्यासोबत चला, मी तुम्हाला माझ्या घरी जेवायला देतो. मग मी तिला माझ्यासोबत यायला तयार केलं. मी काही वेळ विनवणी केल्यानंतर ती माझ्यासोबत माझ्या घरी यायला तयार झाली. काही वेळ गेला, मग मी तिला सोबत घेऊन माझ्या घरी आलो. मी तिला माझ्या घराच्या बाहेरील हॉलमध्ये बसवलो आणि किचनकडे जाऊन काहीतरी जेवायला आहे का घेऊन येण्यासाठी मी जाऊ लागलो. तशी ती मला म्हणाली, अरे तिकडे कुठे जात आहेस? मग मी तिला सांगितलं, मी तुझ्यासाठी जेवायला घेऊन येतोय. ती मला काहीच बोलली नाही. मी किचनमध्ये जाऊन 2 ताट वाढून आणले.
एक माझ्यासाठी व दुसरी तिच्यासाठी. मग आम्ही दोघांनी हॉलमध्ये बसून मस्तपैकी पोटभर जेवण केले. जेवण करत असताना ती खूपच हावरेपणाने जेवण करत होती, जशी की ती कितीतरी दिवसांची उपाशी आहे. ती जेवण करत असताना माझं लक्ष तिच्याकडे जात होतं, परंतु मी तिला जेवताना काही अडथळा होणार नाही याची दक्षता घेऊन तिला शांतपणे पोटभर जेवू द्यावं असं मला वाटत होतं. मग आमच्या दोघांचे पण जेवण अगदी व्यवस्थितपणे एकदम रिलॅक्स झालं. जेवण झाल्यानंतर ती एकदम शांत बसली होती. मग मी तिला विचारलं, मावशी तुला काय अडचण आहे आता तरी सांग. तशी ती माझ्याकडे बघून मला म्हणाली, मलासुद्धा तुझ्यासारखी दोन मुलं आहेत, परंतु ती दोन्ही मुलं माझ्या सवतीची आहेत. मला ते बरं बघत नाहीत आणि माझा नवरासुद्धा मला सांभाळत नाही. काल रात्री त्यानं मला मारून घराबाहेर हाकलून दिलं. जाणार तरी कुठे जाणार आणि राहणार तरी कुठे राहणार? राहायची पण काही सोय नाही आणि जायची पण काही सोय नाही. कुठे जाणार, काय करणार काही समजत नाही. अगदी वेड लागायची पाळी आली आहे. जीव द्यावं म्हणलं तर तेवढीसुद्धा हिंमत होत नाही. खूप वेळा मरायचा प्रयत्न केला, परंतु मरण काही येत नाही. म्हणून इथे रेल्वे स्टेशनवर येऊन बसले, जीव द्यावा येणाऱ्या रेल्वेखाली म्हणून. आता मात्र तिचं बोलणं ऐकून मला टेन्शन येऊ लागलं होतं. तसं बघितलं तर तिचं वय पण तेवढं काही जास्त नव्हतं. मग मी तिला म्हणालो, मावशी जीव देऊन सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतात. बऱ्याच गोष्टी नशिबावर सुद्धा सोडून द्याव्या लागतात. मग ती मला म्हणाली, तू आणखीन खूप लहान आहेस, तू दुनियादारी बघितलीच नाहीस, त्याच्यामुळे तू मला हे सर्व काही सांगत आहेस. हे जग किती स्वार्थी आहे हे मी खूप जवळून बघितलं आहे. त्याच्यामुळे कुठं काय लागतं, कुठं काय लागतं आणि काय लागत नाही, कोण कोणाचं असतं आणि कोण कोणाचं नसतं हे माझ्यापेक्षा चांगल्या प्रकारे कोणीच ओळखू शकत नसेल असे मला वाटत आहे. मग पुढे मी काही बोललो नाही. मी तिला म्हणालो, मग आता पुढचा विचार काय आहे? तिला समजलं मी तिला पोटभर जेवायला दिलं होतं आणि आता मी तुला माझ्या घरातून बाहेर निघून जा असं बहुतेक म्हणत आहे असं तिला वाटत असावं. मग ती मला म्हणाली, पोरा तू काळजी नको करू, मी जाईन निघून कुठेतरी कुठेतरी काहीतरी पोटापाण्याची सोय करावी.
पोटापाण्याची सोय तर करावीच लागेल, काहीतरी राहण्याची पण सोय पाहावीच लागेल. मग मी तिला म्हणालो, तुम्ही इकडे तिकडे भटकण्यापेक्षा आमच्या गावामध्ये जी धर्मशाळा आहे तिथेच राहणार का? आणि गावामध्ये कुठे पण तुम्हाला काम पण मिळेल. माझ्या ओळखीचा एक हॉटेलवाला आहे, त्याच्या हॉटेलमध्ये तुम्ही चपात्या बनवायची जरी काम केलं तरी तुम्हाला तो 2 टाईम 3 टाईम पोटाला खाऊ घालेल आणि तुमची राहण्याची सोय पण होईल. बघा विचार करून काय वाटतं तुम्हाला ते. मग ती मला म्हणाली, ठीक आहे पोरा, तू जे म्हणतोस ते बरोबर आहे. मग मी थोडा शांत बसलो. तशी ती मला म्हणाली, तू मला पोटभर जेवायला दिलंस आणि माझी इतकी मदत केलीस, त्याच्याबद्दल मी सुद्धा तुला काहीतरी द्यावं अशी माझी इच्छा आहे. तू सांग तुला काय पाहिजे ते. मित्रांनो, आता मी तिच्याकडून काय मागणार आणि तिच्याकडे देण्यासारखं काही असेल असं तर मला वाटत नव्हतं. मग मी तिला म्हणालो, मावशी, मला तुझ्याकडून काहीच नाही पाहिजे, तू मला काय देणार? मग ती मला म्हणाली, तुला देण्यासारखं माझ्याकडं काहीच नाही, परंतु तू माझ्यासाठी जी काही मेहनत करत आहेस, माझ्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस, तेवढेसुद्धा आजकालच्या जगामध्ये कोणी कोणासाठी करायला तयार नसते. तुला एक गोष्ट सांगावी वाटते. मग मी तिला म्हणालो, हो सांगा ना, काय काय सांगावं वाटतंय? तशी ती मला थेटच म्हणाली, आजकालची तरुण पोरांच्या पाठीमागे लागून पूर्णपणे बिघडून गेलेले असतात. एकदा पोरीच्या पाठीमागे मुलगा लागला की बस, त्याला बाकी दुनिया दुसऱ्या इतर लोकांशी किंवा दुनियेशी काही देणं घेणं नसतं. तुझ्या वयाची पोरं कितीतरी मी पाहिली आहेत, परंतु तुझ्यामध्ये इतरांपेक्षा खूपच काही वेगळं आहे, हे मी तेव्हाच समजून गेले. मग मी म्हणालो, मावशी असं काही नाही, सगळं काही सारखेच नसतात. हळूवारपणे ती माझ्याजवळ बसली आणि मला म्हणाली, तुझ्या आईवडील कुठे आहेत? मग मी म्हणालो, माझे आईवडील शेताकडे गेले आहेत आणि ते आता रात्रीच घरी येतील. ते मला म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला रात्री का मारलं हे तुला माहीत आहे का? मी म्हणालो, तुझ्या नवऱ्याने तुला का मारलं हे मला कसं माहीत असणार? मग ती मला म्हणाली, अरे तू अंदाज तर लावू शकतोस ना? मी म्हणालो, मावशी मी कसा अंदाज लावू शकणार, ना तुझी आणि माझी ओळख ना पाळख. मग ती मला म्हणाली, हो तुझं पण म्हणणं बरोबर आहे, परंतु मी तुला सांगितलं होतं ना मला एक सवत आहे म्हणून. मी म्हणालो, हो तुझ्या सवतीबद्दल काहीतरी तुझ्या नवऱ्याचे कुणीतरी कान भरले असतील म्हणूनच त्यानं तुला मारलं असेल, हो ना? तसं ती मला म्हणाली, ही खूपच अवघड कथा आहे, कसं सांगू तुला आता, मलाच काही समजत नाही. परंतु मी माझ्या मनाचं दुःख कुणाजवळ तरी मोकळं करायला पाहिजे, तरच माझं मन हलकं होणार आहे आणि मला माझं दुःख हलकं करून देणारं कोणीच नाही. त्याच्यामुळे आता मी सर्व काही मी तुझ्याजवळच सांगायचं ठरवलं आहे. मी म्हणालो, ठीक आहे मावशी, सांग ना काय ते. मग ती मला म्हणाली, माझी सवत माझ्या नवऱ्याला सांगत होती की माझं शेजारी राहणाऱ्या पोरासोबत लफडे आहे म्हणून. तिच्या बोलण्यावर मी एकदम हवा करतो की काय, काय बोलावं आणि काय मला काही समजत नव्हतं. मी म्हणालो, मग काय झालं? ती पुढे म्हणाली, काय होणार, माझ्या नवऱ्यानं काही खरं खोटं चेक न करताच मला कुत्र्यागत मारलं आणि घराबाहेरसुद्धा काढलं. तसा मी म्हणालो, मावशी एक गोष्ट विचारू का? मी एक गोष्ट विचारू का असं तिला विचारल्याबरोबरच ती मला म्हणाली, तुला हेच विचारायचं असेल ना की त्या पोरांसोबत काही खरोखर माझे लपडे बिपडे तर नाही ना, हेच विचारणार होतास ना तू? मी गप्प बसलो. काय बोलावं मला काही समजत नव्हतं. परिस्थिती खूपच नाजूक आहे हे माझ्या लक्षात आलं. इतका वेळ मी तिच्या शरीराकडं आत्तापर्यंत बघितलंसुद्धा नव्हतं, परंतु तिनेच असा काहीतरी लफड्याचा विषय काढला तसं माझा नागोबा डोलायला लागलं. तिचं शरीर मला मादक वाटू लागलं. ती खूपच मस्त आहे आणि अंथरुणामध्ये ती मला खूपच मजा देऊ शकेल असं सुद्धा वाटू लागलं. माझे लगेचच विचार बदलले. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आहेत हे तिच्या लक्षात आलं. का रे, काय झालं? ती मला म्हणाली. मी म्हणालो, काही नाही. मित्रांनो, याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.